हॅलो, माझा मुलगा आहे तुषार धर्मराज मुटकुळे, BE computer, software engineer, Pune. मुलाचं सगळं education main Sinhagad college Pune, distinction आणि सतत फर्स्ट क्लासमध्ये. मुलाचं पॅकेज 12 लाख रुपये. मुलाला बहीण नाही, मुलाला भाऊ नाही. नगरला मोठा स्वतःचा फ्लॅट, गावाकडे माझ्या 16 एकर शेती. मी स्वतः कॉलेजमध्ये professor, head of the department. त्याच्यानंतर मुलाचे टोटल शेती आणि मोठा दुग्ध व्यवसाय. मुलाचा दिसायला अत्यंत हुशार आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. आम्ही श्रीमंत घराण्यातले आहोत. माझा बीड जिल्हा, आष्टी तालुका, म्हणजे मनोज पाटील जरांगेचा जिल्हा किंवा ज्याला आपण म्हणतो की तुकाराम मुंडेचा जिल्हा. आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला काही घ्यायचं नाही. आम्हाला मोठा साखरपुडा करा, लग्न मोठं करा, हीच आमची अपेक्षा आहे. मुलाचे एक नंबरचे मामा कोपरगाव कॉलेजला सिनियरला प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झाले. मुलाचे दुसरे मामा मोठे बिल्डर होते, ते आता बिल्डरचं काम करत नाही. माझा मूळ आष्टी तालुका आणि बीड जिल्हा. आमचे नातेवाईक कर्डिले, कोकाटे, पोकळे, मोरे, जाधव, भोसले, धुमाळ, पवार, 96 कुळी मराठा. ही सगळी माहिती आपल्याला डिटेल मध्ये त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. फक्त मी एवढी अपेक्षा केली की या ठिकाणी आलेले जे वर आहेत, वधू आहेत आणि या ठिकाणी आलेले या ठिकाणी ताईसाहेब आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, मी या सर्वांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. याहीपेक्षा सोनवणे साहेबांचा माझा असणारा परिचय हा जवळजवळ 4 वर्षापासूनचा आहे. माझ्यापेक्षा माझी मुलगी, माझा मुलगा सुंदर आहे, माझी पत्नी माझ्यापेक्षा सुद्धा सुंदर आहे आणि म्हणून मी तुम्हाला डिटेल मध्ये सगळी माहिती दिली. मला या माहितीची आवश्यकता भासत नाही. ही सगळी माहिती मी आपल्याला दिली. माझा नंबर 9604066657. मुलाला सांगितलं की तू ये. त्यांनी सांगितलं 2 वाजेपर्यंत नगरला येता येईल का? मी म्हणलं 2 वाजेपर्यंत येता येणार नाही. दुसऱ्या मोठमोठ्या कंपन्या देतो, परीक्षा देतो. कंपन्याला त्याला सांगितलं मला 18 लाखाचं पॅकेज पाहिजे. निर्व्यसनी कुटुंब, त्याच्यानंतर कर्तृत्ववान मुलगा, आई वडिलांच्या जीवावर खेळून खाणारा नाही. गरीब परिस्थिती होती, आज श्रीमंत आमचं घराणं आहे. एवढंच नाही, मला एका मुलीच्या पालकाने विचारलं की काय तुमच्याकडे, तर मी त्यांना एवढं सांगितलं स्पष्ट, जेव्हा नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. मुलं येतात, up to date document, distinction मध्ये डॉक्युमेंट, डिस्टिंक्शन, हे सगळी फाईल मुलीकडे, मुलाकडच्याला फसवतात, मुलाकडचे मुलीला फसवतात. काय आहे तुमच्याकडे नेमकं? मी प्राध्यापक आहे, कशावर नाही? काय पुरावा आहे माझा? हे documents original A to Z. काय पुरावा आहे तुमचा?